जे ले ले। ले ले। आ लिगे, आ लिगे। ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेले त्यांच्या पोलीस कोठडीची कुठली आवश्यकता नव्हती मुळामध्ये एफ आय आर जर पाहिला जप्ती करण्यासारखं काही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे ते अतिशय चुकीचा विषय मुळामध्ये हा जो एफ आय आर नोंदवत असताना जे कलम लावण्यात आलेत खंडणीची खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली याच्यामधले वेगळे वेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पाच लावलेले मुळामध्ये या प्रकरणा या एफ आय आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही हे लागू होत नसताना याच्यामध्ये तीनशे आठ पाच लावलं जे की मुळात चुकीचं आहे म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं हे जर पाहिलं तर या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टुली इंट्रॉगेशनच्या जे मुद्दे मांडले त्याला घरित धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पी सी आर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झालाय कदाचित तो चौदाव्या दिवशी पीसीआर संपेल त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो जे कोणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल आणि महत्वाचा चुकीचा त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झालेला आहे आणि दुसरी महत्वाची बाब त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाशी संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे आज त्याच्यावरशी टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही परंतु आज प्रथम दर्शनी जो खंडणीचा एफ आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये ती पीसीआर मागितली आणि त्यांना चौदा दिवसाची पीसीआर मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी दोन हजार सहा पासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याची प्रकरणाची हाताळणी केली परंतु या ठिकाणी मला सांगावं से मीडिया ट्रायलच्या मध्य म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे की चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या कुणाला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहेत ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं आहे ते जर लावलं ला, लाव नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्ष शिक्षा आल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे अदरवाईज other अदर दॅन वाल्मिक कराड जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असते राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडत नाही याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर राजकीय ह्याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही परंतु जे काय दिसत टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत ते जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर आदर दॅन वाल्मी कराड परत रिपीट करतो आदर दॅन वाल्मी कराड जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो त्या ठिकाणी अटक करूयाची मी सांगू शकत ते तपासाचा भाग आहे काय आहे की इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय काहीतरी तपासी अधिकाऱ्याचा संबंध आहे याच्यामध्ये वकिलाचा किंवा कोर्टाचा काय संबंध आहे तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतील या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय काय निर्णय येऊ शकतो न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा न्यायदेवतेवर सर्वांनी विश्वास ठेवा आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे न्यायदेवता वाल्मी कराड माझ्या न्याय संदर्भातली जी मागणी आहे तेव्हा वाल्मी कराड